स्पर्शाने पावन अमुच्या या गिरणेच्या तीरी, सुजन हो स्वागत या मंदिरी.
हरवलेली पाखरे पुन्हा विसावली, एकवीस वर्षांनी पुन्हा भरली शाळा. जनता विद्यालय लोहोणेरमध्ये माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात. वर्ष उलटली. जीवनाच्या वेगवान प्रवासात प्रत्येक जण कुठेतरी हरवून गेला, पण आठवणी मात्र तशाच जाग्या होत्या. त्या लाकडी बाकांवरच्या काळ्या फळ्यावर लिहिलेल्या आणि वर्गातल्या मिश्किल हास्याच्या. इयत्ता दहावी सन दोन हजार चोवीस मधील माजी विद्यार्थी एकवीस वर्षांनी पुन्हा एकदा जनता विद्यालय लोहोणेरच्या प्रांगणात एकत्र आले आणि शाळेचं दार उघडताच आठवणींचा महापूर कोसळला. बालपण पुन्हा एकदा फुललं. एक एक चेहरे दिसू लागले. नाव विसरले गेले होते, पण भावना नव्हत्या विसरलेल्या. लहानपणीचा मित्र गालातल्या हशात ओळख पटली आणि डोळ्यातून नकळत आनंदाश्रू टपटपले. बालपणाची पाऊले जिथे उमटली तिथे स्वप्नांना पहिलं आकाश मिळालं. त्या शाळेच्या आठवणी मनात जपणारे दोन हजार चार साली इयत्ता दहावी शिकणारे विद्यार्थी पुन्हा एकदा शाळकरी झाले. तब्बल एकवीस वर्षानंतर लोहोणेरच्या जनता विद्यालयात माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात पार पडला. या विशेष मेळाव्याला एकशे वीस पैकी ऐंशी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या आनंदात उपस्थित राहिले. शाळेच्या प्रांगणात पाऊल टाकताच जुन्या आठवणींनी मन भरून आले. शिक्षकांचे फेटे बांधून स्वागत, राष्ट्रगीत, वंदे मातरम, भारत माता की जयच्या घोषणांनी संपूर्ण परिसर भारावून गेला. विद्यार्थ्यांनी वर्गात प्रवेश करताना एकमेकांना गुलाब पुष्प देत स्वागत केले. जुन्या बाकांवर पुन्हा एकदा बसताना अनेकांच्या डोळ्यात पाणी तर ओठांवर हास्य दिसून आलं. त्यानंतर वर्गात जाऊन सर्व शिक्षकांचे स्वागत करण्यात आले. शाळेतील दिवंगत शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीपक प्रज्वलन व श्रद्धांजली वाहण्यात आली. यामध्ये सरस्वती माता, भारत माता, K G R Bhamre, B D More, H P More, P V Sonawane, Y B Patil, Shrimati Ujjwala Deore, N R Sonawane, B S Patil, R R Nikam तसेच स्वर्गीय सागर देवरे, स्वर्गीय राकेश उशिरे यांचा समावेश होता. स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने सर्वांनी आपापली ओळख करून देत जुनी गमतीशीर क्षणे आठविली.
समाजात वावरताना एकमेकांना मदतीचा हात देण्याचे ठरले. शिक्षकांच्या हातून आशीर्वाद घेताना भावनांचा बांध फुटल्याचे पाहायला मिळाले. या प्रसंगी शाळेतील शिक्षक B B Jadhav, A P Sonawane, B G Suryavanshi, E D Deore, R H Bhadane, B D Pawar, K S Suryavanshi, Aruna Aher उपस्थित होते. बी बी जाधव सरांनी संकट काळात एकमेकांना मदत करा हीच खरी शाळेची शिकवण असे सांगत भावनिक मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कविता मेतकर, सारिका राजपूत यांनी केले, तर सूत्रसंचालन पवन शेवाडे, सुभाष परदेशी, उमेश खैरनार यांनी उत्तमरित्या पार पाडले. आभार सुयोग भामरे व नूतन सोनजे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मनीष जैन, समीर शिरसाट, सागर देशमुख, सुयोग भामरे, भुरा सोनवणे, पवन शेवाळे, पुरुषोत्तम भामरे, हर्षल बोरसे, विशाल दुसाने, सुभाष परदेशी, उमेश खैरनार, संदेश परदेशी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम आणि राष्ट्रगीत गान याने करण्यात आली. S nine T V news प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.